दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारची स्थिती. उजनी धरणात दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही पंधरा हजार क्युसेकहून अधिक झालेली आहे. याचं कारण म्हणजे भीमा खोऱ्यातील काही धरणांमधून पाणी सोडलेलं आहे. घोडमधून बाराशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. चासकमान प्रकल्पातून अठराशे पन्नास क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भामा आसखेडमधनं सहाशे वीस क्युसेक, वडिवळेमधनं तेराशे शहात्तर, आंध्रामधनं पाचशे छप्पन क्युसेक तर मुळशीमधनं पंधराशे अठरा क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. याचबरोबर खडकवासला धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आणि चार हजार सातशे आठ क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा दहा हजार क्युसेकच्या आसपास पोहोचलेला आहे आणि दौंडची आवक ही पंधरा हजार शहाऐंशी क्युसेक इतकी आहे. दरम्यान वीर धरणातनंही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. चार हजार सहाशे सदोतीस क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे आणि वीर आणि उजनीच्या पाण्यामुळं भीमा नदी पंढरपूरला सत्तावीस हजार क्युसेकनं आज वाहत वाहत आहे. दरम्यान उजनी धरणातून सध्या पाच हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह सहा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि धरण आता एकशे नऊ पॉईंट अकरा टक्के भरलं आहे, म्हणजे ते आता क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. एकशे अकरा टक्के धरण भरता येऊ शकतं, त्यामुळे उजनीतनंही पुन्हा विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा दुपारी एकशे बावीस पॉईंट अकरा टी एम सी होता आणि त्यातलं उपयुक्त पाणी हे अठ्ठावन्न पॉईंट पंचेचाळीस टी एम सी इतकं आहे. धरणातून सीनामाडा योजना, दहिगाव भीमा सीना जोड कालव्यातलं जे पाणी आहे ते बंद करण्यात आलं आहे. सीनामाड्यामध्ये पाणी सुरू आहे. दहिगाव मुख्य कालव्यात पाणी सोडलं जात आहे. पॉवर हाऊस करता सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. मात्र भीमा सीना जोड कालव्यातलं पाणी हे आज सकाळपासून बंद करण्यात आलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.